मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट लीगल अपडेट्स घेऊन आलो आहे आपल्यासोबत. आपल्या सर्वांना माहिती आहे, मग ते लॉचे विद्यार्थी असतील किंवा प्रॅक्टिशनर ॲडव्होकेट्स असतील किंवा ज्युडिशरीची तयारी करणारे विद्यार्थी असतील, सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये केंद्र शासनाने तीन जे क्रिमिनल लॉज आहेत ते तीन क्रिमिनल लॉजचे जे विधेयक आहे ते पारित करून घेतलं. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी त्याला मंजुरी दिली आणि त्यानंतर राष्ट्रपतींनीही त्याला मंजुरी दिली आणि स्वाक्षरी झाली. त्यानंतर ह्या कायद्याची नेमकी कधीपासून अंमलबजावणी होईल या बाबतीतला हा जो प्रश्न होता हा सर्वांच्या समोर होता. मात्र या प्रश्नाला उत्तर आता भेटलेलं आहे. ते म्हणजे केंद्र शासनाने जी डेट होती ही कायद्याची अंमलबजावणी करण्याची, ती डेट नोटिफाईड केलेली आहे आणि हे तिन्ही कायदे bhartiya nyaya sanhita, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य संहिता हे जे तिन्ही कायदे आहेत, या तिन्ही कायद्याची अंमलबजावणी हे तिन्ही कायदे 1 जुलै 2024 पासून अंमलात येतील असं नोटिफिकेशनच्या द्वारे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे तीन कायदे आहेत, हे तीन कायदे सध्या जे तीन कायदे आहेत त्यांना रिप्लेस करणार आहेत. तर सध्या तीन कायदे जे आहेत ते कोणते आहेत? ते फौजदारीचे मेजर ॲक्ट्स आहेत. ते म्हणजे Indian Penal Code, Criminal Procedure Code आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट. हे जे तिन्ही कायदे होते हे खूप जुन्या काळापासून चालत आलेले होते. जसं आपण पाहिलं तर इंडियन पिनल कोड हा कायदा 1860चा होता, क्रिमिनल प्रोसिजर कोड 1973चा होता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट जो 1872चा होता. तेव्हापासून आतापर्यंत हे कायदे चालत आलेले आहेत. आता याच कायद्यांना चांगल्या पद्धतीनं मॉडिफाईड केलेलं आहे, जेणेकरून आत्ताचा जो काळ आहे याला एकरूप कसं बनवता येईल याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केंद्र शासनाने केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही बदल करून नवीन रूपामध्ये हे तिन्ही कायदे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इंडियन पिनल कोड हा जो कायदा आहे याला रिप्लेस करणार आहे bhartiya nyaya sanhita. क्रिमिनल प्रोसिजर कोड जे आहे त्याला रिप्लेस करणार आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट जो आहे याला रिप्लेस करणार आहे भारतीय साक्ष्य संहिता. हे जे तिन्ही कोड आहेत, हे ज्या तिन्ही संहिता आहेत यांची जी अंमलबजावणी आहे ती आज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशनद्वारे सांगण्यात आलेलं आहे. ते म्हणजे हे जे तिन्ही कायदे आहेत हे तिन्ही कायदे 1 जुलै 2024 पासून अंमलात येणार आहेत. तर मित्रांनो, ही या जुन्या कायद्यामध्ये आणि ह्या कायद्यामध्ये नेमका फरक काय आहे आणि याच्यामध्ये काय नवीन प्रोव्हिजन्स ॲड केलेले आहेत याबद्दलची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आता इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला याची अपडेट मिळून जाईल. तर मित्रांनो, अशाच लीगल अपडेट्ससाठी आपल्या legal with pravin या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.